नमस्कार, मैं हूँ डॉली और आप देख रहे हैं एक प्यारा सा रेसिपी शो जिसमें हम आपको सिखाएंगे बनाना पालक पनीर. टिंग टिंग. सबसे पहले आप लीजिए एक प्यारा सा फ्राइंग पैन जो है
मेरे पास, इसको गैस के ऊपर ठेविये.
ठेवी नहीं हो मामा, रखिए.
अच्छा रखिये. हा, आता तेल घाल 4 चमचे माझ्या डोक्यावर.
पुढे काय? कुठे? ओके.
काहीतरी विचारत राहते, सरळ सरळ आहे. <laughs> पुढे घालिये. तू विचारून टाक आत्ताच.
अहो तुम्हाला विचारूनच करतेय सगळं.
हा, तू का नाही गो, मी ताईक सांगितलंय.
हो, ही संधी चांगली आहे.
होय होय,
एक कसली का संधी? मला काही कळलंच नाही.
ते काही नाही, तू 2 चमचे मोहरी टाक. हा हा, तू विचारून टाक. हा
डॉली, नाही म्हणजे तुला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं होतं.
हा,
अब आया है ऊंट पहाड के नीचे. मग आजपासून बहीण भावाचं खुसूर फुसूर खुसूर फुसूर चाललंय. लवकर सांगा काय महत्वाचं बोलायचं ते.
नाही काय नाही काय नाही, मोहरी तडकली.
हो हो.
हा, मोहरी तडकली, विचारून टाक.
तुला अरविंद कसा वाटतो?
विचार.
चांगला आहे, स्मार्ट आहे, छान आहे.
म्हणजे आवडतो तुला?
आता सगळ्यांनाच आवडण्यासारखा आहे तो, नाही का?
हो, तो सगळ्यांनाच आवडतो. तू कांदा टाकणी परत.
नाही म्हणजे मग त्याच्या घरी जाऊन बोलणी करायला काय हरकत नाही ना?
कसली का बोलली?
कसली म्हणजे तुझ्या लग्नाची.
हा,
<laughs> अरविंदशी.
हो. हसती हस.
What a joke. तुम्हा दोघांची तब्येत ठीक आहे ना?
काय झालं?
का काय झालं?
अरविंदशी लग्न?
हो
काहीतरी विचार करतायत. छे.
अगं पण तुला तो आवडतो ना?
हा,
आवडतो, नक्की आवडतो, पण फक्त एक मित्र म्हणून.
मग?
You know, only a friend.
ताय गो, फोडणी करापली, तांदूळ टाकायची राहिलेच.
हो ना.
<laughs> तुला शोधायचं कुठे कुठे होतास कुठे तू? काय रे, हा खिन्न का असा तू?
जसं काय तुम्हाला काही माहितीच नाहीये.
म्हणजे?
त्या डॉलीने मला चक्क नकार द्यावा.
अरे नकार दिलेला नाहीये, तिला तू आवडतोस.
आवडतो ना, आवडतो, पण एक मित्र म्हणून त्याचा काय उपयोग आहे?
हो, अरे मैत्रीचं रूपांतर प्रेमात व्हायला कितीचा वेळ लागतो? हा हो.
हो अहो, पण त्यासाठी मी काय करू मला सांगा.
अरे इम्प्रेशन मार तिच्यावर आणि मग बघ तुला ती I love you म्हणते की नाही ते.
हा काय I love you?
हा
<laughs> म्हणजे तुम्हाला I love you म्हणायचं आहे का?
हा, येस.
हा, पण मामा मला काही सुचत नाही, तुम्ही सांगा ना काय करू.
चला डॉली, उठा उठा आता. लहानपणी तुला ऐकवायचो त्या सगळ्या कविता तुला आता ऐकवून झालेल्या आहेत. उठा चला.
नाही हं, ती एक राहिली आहे,
हा, कोणती?
तीच नारायण वामन टिळकांची.
केवढे हे क्रौर्य. तीच ना?
तेच. आजोबा, तुम्हाला आठवतं? तुमचे डोळे भरून यायचे. कुठलं होतं कडवं? ते
म्हणाल भुलली जगा विसरली प्रिय लेकरा, म्हणून अति संकटे उडत पातले मी घरा. नसे लवही उष्णता, नसे लवही उष्णता न चकुशीत माझ्या शिरा. स्मरा मज बरोबरी परिदया घना ईश्वरा.
किती सुंदर आहे ना ही कविता.
माझं नाव आहे मिरची. माझ्याशी पंगा घेतलास ना तर पडशील खर्ची.
घाबरू नका, मी आहे ना तुमच्या. मामा पळा पळा, मामा पळा.
कोण है बे?
हम है.
इधर आ, इधर आ. ए, चल उठा इसको.
अरे बापरे.
आजा आजा. ए!
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा साला रिश्तेदारी दिखाता है.
दा.
मेरे को दादा बोलेगा, मेरे बीवी को भाभी बोलेगा, मेरे बच्चों को भतीजा बोलेगा.
हाँ हाँ
हो, बराबर है.
बराबर है? गलत गलत है ये.
हाँ.
क्राइम की दुनिया में सिर्फ धंधा होता है क्या? समझा क्या तू?
क्या?
धंधा.
हो.
चले मुंह खोल, काम बोल.
काम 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 भी कुछ नहीं था, हम सिर्फ सहज घूमने आया था इधर.
ये रानी का बाग लगा कि हैंगिंग गार्डन है. ये मिर्ची भाई का अड्डा है. टाइम वेस्ट नहीं करने का. टपका डालू क्या? चल काम बोल.
काम काम तो था, था.
था ना, था काम था अपना. तू बोल.
मामा, मामा, मैं बोलता हूँ, मैं बोल रहा था, मैं क्या बोल रहा था? हाँ, मेरी एक प्रेयसी है, उस पे इंप्रेशन जमाने के लिए मुझे आपके चार गुंडों की जरूरत है.
इसलिए आपको सुपारी देने के लिए आए थे.
सुपारी नहीं, मामा सुपारी काय देतोयस? दादा मिर्ची भाई, ये 500 रुपया टोकन टोकन टोकन.
हो, रख लो. <laughs> इसमें 1 किलो सुपारी आएगा, बचेला पैसा तुम रख लो.
हाँ रख लो.
समझा डाल इसको, नहीं तो टपका डालूंगा.
हो है टपा.
ज्यादा मचमच नहीं करने का क्या? हाँ. <laughs> प्यार का लफड़ा है.
हाँ.
<laughs> प्यार का लफड़ा.
चल, तुला मदत केली, चल प्लान बोल.
हाँ भाई, प्लान ऐसा है कि मैं डॉली को लेकर फिरने जाऊंगा और आपके 3-4 गुंडे उसको छेड़ेंगे.
खोटा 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 खोटा.
हाँ, खोटा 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 छेड़ेंगे.
हा,
और उसके बाद मैं उन गुंडों को मारूंगा.
<laughs> तू मेरे आदमी लोग को मारेगा तू?
हाँ, खोटा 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 खोटा.
अच्छा, फिर उस पे इंप्रेशन जमाएगा लड़की पे?
हाँ हाँ हाँ.
वाह वाह वाह, होशियार है होशियार है. 20,000 रुपया लगेगा.
मामा 20,000.
लड़की बोल, किसकी लड़की है?
वो लड़की वो जस्टिस परांजपे की पोती.
काय परांजप्याची नात?
हाँ.
ए, तुझा डोका बिका फिरला काय? अरे मला परत जेलमध्ये नाही सडायचा.
रिटायर झाला आता ते.
हाँ
ए, जास्त मचमच नाही पाहिजे, सांगितलं ना, नाही होणार, नाही जमणार. चले निघ इथून, निघ.
भाई भाई भाई, मेरी पूरी बात तो सुन लो. वो जस्टिस परांजपे और उसके घर वालों का मुझे पूरा पाठिंबा है.
हा
अच्छा, तू बोला और मैं माना.
हाँ भाई कसम से, ये उसका सख्खा मामा है, सख्खा.
हाँ?
हा, बाळू मामा, ओरिजिनल मामा.
हाँ
अरे अरे तुम्ही गुंडाला भेटायला आलात, मिरचीला किराणा मालाचं सामान नाही घ्यायला आलात.
हो.
हाँ
ठीक आहे, पाठवतो मी.
हा हा.
ए, एक लक्षात ठेवायचा,
हं?
हाँ
माझ्या माणसांना जर काही झाला ना
हाँ
हा
तर एक लक्षात ठेव, माझं नाव आहे मिरची, माझ्याशी पंगा घेतलास ना तर पडशील खर्ची.
हा हा. हो. हा,
हाँ.
मिरचीशी खर्चीचा काय संबंध?
डॉली, तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे?
मला तेच काही कळत नाहीये बाबा, पण मी खूप अस्वस्थ आहे.
अमेरिकेला परत जायचंय का तुला?
नाही आजोबा, मला इथेच राहायचंय.
अगं मग तू अस्वस्थ कशासाठी आहेस?
आजोबा मला करमत नाही हो, माझा वेळ नाही जात.
एवढंच ना? अगं माझ्याकडे बघ, गेल्या कित्येक वर्षात माझ्याकडे एकही केस आलेली नाहीये. काय ग, मग मी कसा घालवत असेल वेळ? आपल्याकडे एक म्हण आहे, कर नाही त्याला डर कशाला.
काय हो, कुठलीही म्हण कुठे काय वापरता तुम्ही? डॉली बेटा, तू काळजी नको करू, आपण यातनं काहीतरी मार्ग काढूया.
मम्मी, माझ्याकडे एक आयडिया आहे. मी PhD करू का?
अरे वा, उत्तम. तुझा वेळ सुद्धा जाईल, शिवाय डिग्री सुद्धा मिळेल.
येस.
अरविंद, तू असं का नाही करत, तुला एखादा विषय सुचव, एखादा गाईड तुझ्या ओळखीचा असेल तर तो सांग.
हाँ हो का नाही?
हा.
नाही म्हणजे काय की माझ्या सगळ्या ठिकाणी ओळखी आहेत. नॅशनल लायब्ररीत तर मी <laughs> लाईफ मेंबर आहे, त्यामुळे सगळी पुस्तकं मी तुला आणून देईन.
हो.
येस, फक्त एवढं सांग की विषय कुठला निवडणार?
तू विषयाची काळजी नको करूस, विषय मी ऑलरेडी ठरवलाय.
गुड, कुठला
आत्मा आणि भूत योनी. मग काय, कसा वाटला विषय?
विषय?
विषय उत्तमच आहे, उत्तम आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की ह्या विषयावर पुस्तकं मिळणं आणि गाईड मिळणं जरा अवघड आहे. तरी बघूया, मी प्रयत्न करतो.
हं?
आणि नाहीतरी मी आता लायब्ररीत जाणार आहे.
ए, मग मी पण येऊ का?
हा, मी तुला तेच सांगणार होतो. नाही म्हणजे काय होईल की पुस्तकं शोधायला सोपं जाईल आणि माझंही काम होईल.
तुझं कसलं काम रे?
हा, माझं कसलं काम? काय नाही, काय नाही, चल ना, चल निघूया.
हा,
हा हा, जमेल आता मात्र नक्की जमेल. हा,
काय झालं?
काय कळत नाही काय झालं, बहुतेक गाडी ओढल्यासारखी वाटते. मी बघतो हा काय झालं, बघतो, थांब. काय झालं गाडीला? कुठे गेले साले? साले पैसे घेऊन पळाले वाटतं.
काय झालं? कोण पळालं?
हा, कोण कोण? हा हा, मेकॅनिक. अगं मेकॅनिक साले काम नीट करत नाहीत, पैसे घेतात आणि वेळच्या वेळी येत पण नाहीत.
तुझी तब्येत बरी आहे ना? काय बोलतोयस तुझं तुला कळतंय?
डॉली, अगं गरजवंतांना अक्कल नसते.
<laughs> तू अगदी माझ्या बाबांसारखी म्हण वापरलीस, चुकीची.
आले आले, काही नाही, पेट्रोल पेट्रोल आले.
कोण?
हाय हाय, क्या छोकरी है बाप. ये छोकरी अपन के साथ शादी बना डालेगी क्या?
ए, उससे क्या बात कर रहा है? मुझसे मुझसे बात कर.
ए पिल्ले, चल साइड में. ये छोकरी को लेके अपन गाड़ी में सैर कराएगा.
अच्छा, सैर करायला चल चल चल, फोट इधर,
चल बाजू हट.
एक
चल
चल ए हट,
मिनिट, एक
चल.
ए, चल.
मिनिट अरविंद, एक मिनिट, बाजूला सरक. अरे बाजूला सरक तू, मी बोलते.
थांब. तू तू कशाला, मी असताना, पुरुषासारखा पुरुष असताना एका स्त्रीने ह्यांच्याशी लढावं?
या तुमच्या इंडियन पद्धतीने मला अजिबात आवडत नाही.
अगं पण तुझी ती अमेरिकन पद्धत त्यांना कळणार नाही ना.
हे बघ, कुठल्याही स्त्रीने स्वावलंबी असायला हवं.
हो.
त्यांनी मला छळलंय ना, मी बघते त्यांच्याकडे.
ओ
काय रे, हा सगळ्या मुली काय बापाचा माल वाटला? हा हा.
बापरे, अरे अरे अरे, काय रे, लागलं?
तेरे को बाद में बताता.
सांभाळ सांभाळ. अरे डॉली, बापरे, अरे ही काय कराटे शिकून आली की? अगं सांभाळ हळू, अगं तुटेल त्याचा पाय. अरे मिरची भाई, तू मिळमिळीत निघालास. मेला, आई गेला गेला, पडला. डोकं फुटलं याचं. तोंडाला चिखल फासलात तुम्ही. अरे अरे बाबा, अरे अरे कुठे पळतात मला एकट्याला सोडून? अरे.